नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला दसरा विशेष झटपट तयार होणारी अगदी कमीत कमी वेळेत अशी मस्त छोटीशी थाळी दाखवणार आहे, ज्यामध्ये मी अगदी पंक्तीत जशी समारंभांमध्ये बनवले जाते पुरी भाजी तशी दाखवणार आहे. आणि याचबरोबर मूगडाळीचा शिरा किंवा याला आपण खरं तर लापशी म्हणू शकतो, कारण तो छान दाणेदार आहे, अगदी लपलपीत आणि मस्त रसरशीत सुद्धा आहे, परफेक्ट चवीचा आणि प्रमाणासहित दिलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात अगोदर मूगडाळीचा शिरा किंवा लापशी बनवण्याकरिता आपण मूगडाळ घेतलेली आहे एक कप. आता हा संपूर्ण जो स्वयंपाक आहे तो पाच सर्विंगसाठी मी बनवते. तर आता डाळ आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन पाण्याने डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर ती अशी चाळणीवर निथळायला ठेवायची आहे. रात्रभर किंवा अर्धा तास वगैरे असं भिजवण्याची काहीच गरज नाही आहे. मी तुम्हाला अगदी सोप्यारीत्या तुम्ही शिरा बनवा किंवा लापशी बनवा कशी तयार करायची हे दाखवणार आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी ना इथे कणिक भिजवून घेऊयात, कारण जितक्या छान कणिक भिजल्या जाईल ना तितक्याच छान पुऱ्या बनवून तयार होतील. तर तीन कप चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये बारीक रवा घातलाय तीन ते चार चमचे, कारण रव्यामुळे ना छान हलकासा कुरकुरीतपणा येतो पुरीला. आणि तळून झाल्यानंतर ज्या वेळेला ती फुलते ना तर ती बराच वेळ आहे तशीच फुललेली राहते, बिलकुल नरम पडत नाही किंवा खाली बसत नाही. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर ओवा आवर्जून यामध्ये वापरा, ओव्यामुळे खूप छान चव येते. हातावर चोळून यामध्ये घालायचा म्हणजे याचा फ्लेवर छान एनहान्स होतो. आता यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. यामध्ये जरी आपण तेल घातलं तरीसुद्धा पुरी तळल्यानंतर बिलकुल तेल तेलकट होत नाही, काळजी करायची नाही. सुकं साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जसं गरज पडेल तसं आपण गरजेनुसार पाणी घालून छान आता याचा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. तर सैलसर अजिबात मळायचं नाही, कारण हे भिजणार आहे आणि जितकं छान घट्ट हे पीठ मळलं जाईल ना तितकीच छान सहजपणे आपल्याला पुरी लाटता येईल. तर छान घट्टसर असं जितकं शक्य होईल तितकं घट्ट मळून घ्यायचं. तर आता झाकून आपण हे साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण आलूची म्हणजेच बटाट्याची रस्सा भाजी तयार करून घेऊयात पुरीबरोबर खाण्यासाठी. कढईमध्ये भरपूरसं जास्त तेल घेतलंय म्हणजे तरी छान येते. तेल आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल तापलंय, यामध्ये एक मोठा चमचा जिरं घातलं, छोटासा तुकडा दालचिनीचा आणि दोन तेजपान घातले. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. जर तुम्हाला पेस्ट करून आवडत असेल तसं सुद्धा घालू शकता. चॉपरला मी कांदा छान बारीक चिरून घेतलाय. दोन मध्यम आकाराचे कांदे आहे. हलकेसे गुलाबी झाले की यामध्ये आपण ना हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा घेऊन हे मी छान ठेचून घेतले आणि ते याबरोबर कच्चा वास दूर होईपर्यंत परतून घेतले. आता कांदाही चांगला परतला, यामध्ये सुके मसाले घालूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घालते, रंग छान येतो. त्यानंतर एक छोटा चमचा घरगुती लाल तिखट घालते. हिरवी मिरची पण घातली आहे त्यामुळे तिखट प्रमाणात घालायचं. एक मोठा चमचा यामध्ये काश्मीरी लाल तिखट म्हणजे तरी छान येते, तिखटालाही कमी असते.
एक चमचा यामध्ये मी धणं पावडर घातली आहे. त्यानंतर अंबारीचा कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा घातला आहे. तर ही ॲडव्हर्टाईज नाही करत आहे मी, रेग्युलरली छान होते याने भाजी. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. याऐवजी तुम्ही घरातला काळा मसाला घातला तरीसुद्धा चालेल किंवा आवडीचा कुठलाही मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता कसुरी मेथी घातली एक छोटा चमचा आणि छान मध्यम आचेवर हे मसाले आपण जळू न देता परतून घेतले. मसाले अगदी एक मिनिटात परतले गेले की यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो मी फक्त एक घेतलाय आणि तोही बारीक चिरून घेतलाय किंवा पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि आता टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर गरम पाण्याचा वापर करायचा शक्यतो, साधारण एक लिटरभर पाणी आहे, तर पाणी यामध्ये मी टाकलंय. आता रस्सा बघा पातळ दिसतोय, तर याला दाटसरपणा येण्याकरता मी इथे एक चमचा बेसन पीठ भाजून घेतलंय आणि ते पाण्याबरोबर मिक्स करून या रस्स्यामध्ये टाकलंय, म्हणजे छान दाटसरपणा येईल. जास्त बेसन पीठ झालं तर याचं अगदी पिठलंच होईल, त्यामुळे बेसन पीठ जरा प्रमाणात घालायचं, हलकासा दाटसरपणा यायला पाहिजे. आणि जर बेसन पीठ जर जास्त झालं ना ते अगदी पिठल्यासारखं दिसेल आणि तरीसुद्धा याला येणार नाही, त्यामुळे काळजी करून यामध्ये बेसन पीठ घाला. आता इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे अर्धे काप करून कुकरमध्ये शिजवून घेतले. बटाटा अति शिजलेला नको, नाहीतर भाजीचा गटका होतो. फोडी यामध्ये दिसायला पाहिजे. तर रँडमली मी अशा हाताने क्रश करून उकडलेला बटाटा यामध्ये घालते. ज्यावेळेला आपण कांदा टोमॅटो परतून घेतला त्यावेळेला बेसन पीठ एक चमचावर परतून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. वाटीमध्ये मिक्स न करता रस्स्यामध्ये नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. मग नंतर आता चवीपुरता मीठ घातलंय, चांगलं इथे मी मिक्स करून घेते. गॅसची आच मोठी आहे, अगदी मोठी उकळ आल्यानंतर मंद आचेवर एक साधारण दहा मिनिटासाठी ही भाजी मी उकळू दिली आहे. अगदी शेवट यावर कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीरीशिवाय भाजीला मजा नाही. तर इथे तयार झाली आहे अगदी झटपट अशी. सगळी जर पूर्वतयारी असेल ना तर अगदी पंधरा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. तर इथे आलूची भाजी आता आपली बनवून तयार झाली आहे. आता इथे आपण मूग डाळीचा शिरा किंवा लापशी तयार करायला घेऊयात. त्याकरता डाळ बघा व्यवस्थित निथळल्या गेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आणि ही आता आपण वाटून घेऊयात. तर वाटल्यानंतर ना ही व्यवस्थित निथळली आहे, त्यामुळे कोरडं वाटेल. तर यामध्ये मी साधारण तीन चार चमचे पाणी घालून छान हे वाटून घेतलंय. तर बघा दरदरीत आहे अगदी, जसं लापशीचा गरा असतो तसं मी इथे हे वाटून घेतलंय. पण तुम्हाला जर शिरा बनवायचा असेल, खूप जास्त बारीक दळायचं असेल तर आणखी पाण्याचं प्रमाण वाढून छान बारीक याची पेस्ट केली तरी सुद्धा चालेल. आता पॅनमध्ये साधारण तीन ते चार मोठे चमचे साजूक तूप काढलंय. यावर आता हे जी वाटलेली मूगडाळ आहे ना ती आपण परतून घेऊयात. छान मोकळी सुटसुटीत होईपर्यंत, यातलं पाणी आटेपर्यंत आपण छान ही तुपावर परतून घेणार आहोत. शक्यतो गॅसची आच मोठी ठेवायची, म्हणजे पटकन यातलं पाणी जे आहे ना ते कमी होतं आणि छान मोकळा सुटसुटीत होतो. तर बघा लापशीप्रमाणे छान दरदरीत याचे दाणे तयार झाले आणि मस्त आता खरपूस हलकेसे लालसर होईपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत आपण परतून घेतलेले आहेत आणि मस्त मूगडाळ इथे मोकळी झाली आहे. त्यानंतर यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालणार आहोत, ज्यामध्ये मी बदाम, काजू आणि मगजबी घातले, वेलचीची पूड घातली अर्धा चमचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
यामध्ये साधारण एक कप मूग डाळीसाठी आपण सव्वा कप साखर घातलेली आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर दीड कप यामध्ये साखर घालायची किंवा ज्या वाटीने तुम्ही मूगडाळ मोजली ना त्याच वाटीने साखर आणि पाणी मोजून घ्यायचं. आता यामध्ये मी फूड कलर घालते, हलकासा पिवळसर म्हणजे रंग छान येतो. आता यामध्ये मी पाणी टाकते, तर पाणी टाकताना शक्यतो गरम पाणी टाकायचं आहे. तर एका साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. आता मावेल तसे यामध्ये मी पाणी घालते. तर एक कप मूग डाळीसाठी साधारण दोन ते अडीच कप यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता साही साय दुधावरची जी साय असते ना ती टाकली मी दोन ते तीन मोठे चमचे. याऐवजी दोन चमचे मिल्क पावडर टाकली ना तरीसुद्धा रिझल्ट छान मिळतो. पण मिल्क मिल्क पावडरऐवजी सहजपणे आपल्याला दुधावरची साय उपलब्ध असते, तर ती यामध्ये मी टाकली आहे. छान मिक्स करून घेतली. झाकण ठेवून एकदा मोठी उकळी येऊ दिली. झाकण ठेवून आता आपण ही शिजू देऊयात आणि अधूनमधून झाकण काढून लापशी हलवून घ्यायची. आता इथे तोपर्यंत आपण ना जे पुरांचं कणिक आहे ते छान मळून आणि याच्या पुऱ्या तयार करून घेऊयात. तर तोपर्यंत आपली लापशीसुद्धा तयार होईल. तर बघा छान भिजल्या गेलंय, अगदी घट्ट मळलं ना तर परफेक्ट असं इथे पीठ बनवून तयार झालंय. बघा काय भारी मस्त मऊ आलंय आणि छान चकाकीसुद्धा आली आहे. तर बघा सहजपणे हातावर असे गोळे करून घ्यायचे. जर तुमच्याकडे पुऱ्याचं यंत्र असेल ना तर त्याने तुम्ही लाटून घेऊ शकता. आता इथे बघा पुरी लाटताना मी तेलाचा वापर करते. तेल वापरल्यामुळे ना बिलकुल पुरी तळल्यानंतर तेलकट होत नाही, काळजी करू नका. पण सुकं पीठ जर लावलं ना तर तेल खराब होतं, तेलामध्ये खूप पीठ पीठ तयार होतं. त्यामुळे अगदी मध्यम आकारात एकसारख्या पुऱ्या इथे मी लाटून तयार करून घेतलाय. आता तोपर्यंत बघा छान रसरशीत अगदी लपलपीत अशी इथे आपली मूगडाळीची लापशी बनून तयार झाली. मस्त दाणेदार आहे. छान मध्यम आचेवर सगळं जे साखरेचं पाणी आहे ते शोषेपर्यंत छान शिजून घेतली आहे. बिलकुल कच्चा राहायला नको हा हलवा, त्यावेळेलाच छान परफेक्ट असा ज्यूसी बनून तयार होतो. आणि यावर जे चमकतंय ना ते साजूक तूप आहे. तर इथे मूगडाळीची लापशी आपली बनवून तयार झाली आहे. तोपर्यंत इथे मी कढाईमध्ये आता तेलसुद्धा गरम करून घेतलं आणि थोडंसं कणकेचा तुकडा टाकून बघितला, तो चटकन वरती आलाय पण जळाला नाहीये, याचा अर्थ तेल परफेक्टली गरम झालंय. आता यामध्ये एक एक पुरी टाकून आपण तळून घेऊयात. आता पुरी तळताना काय काळजी घ्यायची, तेल एक तर खराब नको, म्हणजे तेलामध्ये अगोदर काहीच तळलेलं नको, भजी असेल किंवा कुरडई असेल, फ्रेश तेलामध्ये आपण ताबडतोब पुऱ्या तळायला घ्यायच्या. पुरी ही मध्यम जाडीची असावी, जास्त जाड असेल तर ती जास्त टम्म फुगत नाही आणि जास्त पातळ लाटलेली असेल तर साधारण ती चपटी होते, वाकडे तिकडे आकार येतात. तर बघा काय भारी मस्त रंग आलाय आणि मस्त टमटमीत अशी ही पुरी फुलल्या गेलेली आहे. आणि तेल जे आहे ना ते मध्यम तापलेलं असावं, गॅसची आच मोठी असावी म्हणजे पुरी छान फुलते. जर कमी तापलेल्या तेलामध्ये आणि कमी आचेवर जर पुऱ्या तळल्या ना तर त्या तेल पितात, खूप तेलकट होतात. त्यामुळे ही टीप मात्र इथे लक्षात ठेवायची आहे. खूप अतिही कडकडीत तेल तापलं नको, नाहीतर पुरी टाकल्या टाकल्या ती फुलते पण ती जळल्या जाते. त्यामुळे छान मध्यम आचेवर आणि थोड्याशा मोठ्या आचेवर तापल्या तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर बघा सर्व पुऱ्या छान मस्त गुबगुबीत फुगल्या गेलेल्या आहे आणि तेलसुद्धा आपलं खराब नाहीये.
शक्यतो तेल लावूनच पुऱ्या लाटायच्या म्हणजे त्या छान होतात आणि तेलकट अजिबात होत नाही, काळजी करू नका. तर इथे आपल्या पुऱ्यासुद्धा झटपट अशा तयार झाल्यात. तर गरमागरम पुऱ्या आता आपण आलूच्या भाजीबरोबर वाढायला घेऊयात. तर ही भाजी ना एकदा करून ठेवा साधारण एक तास अगोदर खाण्याच्या, तर ती आपली ना तिची चव खूप छान येते. हा माझा परफेक्ट रिझल्ट आहे. आणि मस्त गरमागरम पुरी वाढली आहे, कांदा आहे, मिरची आहे, लिंबू याबरोबर सर्व करणार आहे. आणि मस्त ज्यूसी दाणेदार असा रसरशीत आपला मूग डाळीचा शिरा म्हणा किंवा लापशी म्हणा ती वाढलेली आहे. दसऱ्यानिमित्तानं खूप झटपट सोपी तयार होणारी मिनी थाळी मी शेअर केलेली आहे. याबरोबर भजी आणि कुरडई पापडसुद्धा तळून वाढवू शकता. तर ही थाळी नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.